हो, अरे इकडे काय करायला लागले सर? हा.
अरे काय नाही, आजचा एक नवीन प्रसंग आहे.
काय?
ऊसतोड कामगार.
<laughs> तुम्ही तर आमच्या पालावरच आले. मी म्हणलं मास्तर की सोडून काय डायरेक्ट तुम्ही ऊसतोडी करायला आले का काय कोण?
हो. नाही नाही, ऊसतोड कामगारांचे काही प्रश्न असतात आणि आता निवडणुकीचं वातावरण आहे, तर त्याच्या संदर्भात थोडंसं एक पोस्टर तयार करायचं आहे.
नाही ना? हां हां हां. बर. अच्छा, काय आहे त्याच्यात?
बघ बरं, काय काय दिसतंय तुला इथं?
काय लेकरू दिसायला ऊसाच्या मोळ्या घेऊन.
हम्म.
पुढं ऊस तोडीवाला माणूस आहे का कोयतीने कापायला लागला ऊस. त्याची बायको गाडी चालू होती.
हां हां, बरोबर.
अरे, दोन बैल बी आहेत गाडी चालवणारे.
मग पहिले तर लागणारच ना.
अरे वा, भारी आहे. हो हो, ते आहे ते आहे.
हां, तर बघ, आजचा विषय आहे की ऊसतोड कामगार आणि मतदान.
हम्म. बर. अच्छा.
म्हणजे आपण असं म्हणतो की ऊसतोडीला गेलेत, आता त्यांना मतदान करण्याचा हक्क.
हम्म हम्म हम्म. नाही, आम्ही जातच नाही ना मतदानाला. इकडं ऊसतोडीला आलो ना आम्ही, मतदानाला गावाकडे जातच नाही.
अरे,
कशाला उगं रोज बुडतोय, कामं बुडत येत.
कामं बुडतेत, पण मतदान हा तुमचा हक्क आहे आणि कर्तव्यसुद्धा आहे.
हां. हम्म हम्म. तर कर्तव्य.
तुमच्या ज्या आरोग्याच्या सुविधा आहेत, कामाच्या जे काही रोजगार आहे, हे सर्व तुम्हाला सरकार देत आहे.
हां हां. हम्म हम्म.
आणि सरकार कधी देतं? ज्या वेळेस सरकार चांगलं निवडलेलं असेल.
हम्म हम्म हम्म. आता तर आपण निवडितो ते सरकार चांगलं आहे कसं ओळखायचं हो? मला काही कळत नाही त्याच्यातलं.
त्यांचा जाहीरनामा असतो. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्या ज्या काही सुविधा आपल्याला पाहिजेत, त्या जर त्या जाहीरनाम्यात असतील तर त्याच्याहून सुद्धा आपण ठरवू शकतो की कोणता जाहीरनामा चांगला आहे, कुणाचा चांगला आहे.
हां. हम्म हम्म. हम्म.
त्याच्याहून आपण उमेदवार निवडू शकतो.
बरं. ते आता काय आपल्याला वाचता बिचता काही येत नाही.
आता तुम्ही तुम्ही 6 महिने गावात राहतात आणि 6 महिने कोणत्या तरी एखाद्या शेतामध्ये फडावर जातात, तर तुम्हाला गावामधला कोणता उमेदवार योग्य आहे हा कळणार नाही.
हां हां. बरोबर आहे.
त्यासाठी तुम्हाला जाहीरनामासुद्धा उपयोगी पडतो.
हम्म हम्म. मग हे काही योजना बिजना आहे की नाही आपल्या ऊसतोड कामगारांसाठी काही म्हणजे असं?
ऊसतोड कामगारांसाठी सुद्धा योजना आहेत. त्यांचे सुद्धा ऊसतोड कामगार नोंदणी चालू आहे आणि ही जर नोंदणी केली तर त्यांना ऊसतोड कामगार कार्ड मिळतं आणि त्या कार्डमध्ये सर्व परिवाराची त्यांची नोंद केली जाते.
बर. आणि मग ते कार्ड घेऊन ऊस कापता येत का?
हो, कार्ड आणि मुलांना सुद्धा त्याच्यातून सुविधा मिळतात. कशी?
अच्छा. हां.
तर वसतिगृहाची सुविधा. तुम्ही आता या चित्रामध्ये बघा, पालक ऊसतोडी करतायत आणि सोबत छोट्या मुलाला घेऊन आलेत.
हम्म हम्म. बरोबर आहे. हां.
मग हा बाल गुन्हेगार आहे ना?
काय गुन्हे लेकरांना कोण सांभाळीन बरं आता तुम्ही सांगा.
बाल कामगार आहे, बाल गुन्हेगार नाही.
बालकामगार आहे का ते?
बालकामगार आणि बालगुन्हेगार मधला फरक आपल्याला माहिती आहे का?
नाही, काय ते आता एवढं जड जड कुठं कळतं आपल्याला, कोयता आणि ऊस एवढंच माहिती आहे.
आता या ठिकाणी बघा, हा बाल गुन्हेगार नाही तर हा बाल कामगार आहे.
अच्छा.
म्हणजे छोट्या मुलांना काम जर मोठ्या व्यक्तींनी जर लावलं तर तो गुन्हा होतो.
हं, हं. म्हणजे लेकरांना कामच नाही सांगायचे.
बालकामगार हा ठेवला नाही पाहिजे.
हं, हं, हं,
तर आता हेच ऊसतोड कामगारांसाठी शासनाने विविध योजना आणलेल्या आहेत.
हं. बरं, बरं.
वसतिगृहाची योजना आहे, आरोग्याची योजना आहे, विम्याची सुद्धा योजना आहे.
हं, हं.
तर याच्यासाठीच आज हे नवीन पोस्टर बनवत आहे.
वा, बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे. मायला आम्हाला नव्हतं माहिती हे असलं काही. चला येतो, कामं पडलेतली.
ठीक आहे, चालेल चालेल.
हो. हां, काही ऊसबीस खाणार का?
नको आता. ठीक.